या बातमीचे प्रायोजक आहेत विनज ड्रिंकिंग वॉटर. साथी. लोकसभा निवडणुकीत रामटेक लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी जातीयवादी मनुस्मृतीच्या विचाराला यावेळी नाकारले आणि पुरोगामी विचाराच्या उमेदवाराला निवडून दिले. मतदारांप्रती आभार व्यक्त करीत शेकापचे राहुल देशमुख यांनी तालुक्यातील जातीय सलोखा बिघडू देणार नाही असा भरोसा दिला. रामटेक क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार श्यामकुमार बर्वे यांचे अभिनंदन आणि आभार सभेचे गुरुवारी शारदा चौक येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांनी ही ग्वाही दिली. याप्रसंगी आमदार अनिल देशमुख, आमदार सुनील केदार, जिल्हा परिषद उपाध्यक्ष, गावकरी, नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. ते पुढे म्हणाले, लोकसभेच्या निवडणुकीत आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाल्या. पोलिसांनी माझ्यावर वचपा काढण्याचा बेत आखला. पल्लवी महाराज मृत्यू प्रकरणात कॅन्डल मार्च काढणार म्हणून अटक करण्याचा डाव केला. काटोल आणि ग्रामीण भागातील जनतेने चोवीस मे रोजी व्यवसाय बंद ठेवून पोलीस प्रशासन आणि कलुषित भावनेच्या नेत्यांचा निषेध केला. काटोल हे धार्मिक, सांस्कृतिक, सर्व समभावाचे आणि पुरोगामी विचारांचे शहर आहे. कुणीही अवैध धंदे, गुंडागर्दी, अविचारीपणा, आई बहिणीला त्रास देत असतील तर हा जातीय सलोखा बिघडू देणार नाही, अशा शब्दात त्यांनी पोलिसांना ठणकावले. इराणी समाजातील तरुणाने पल्लवी महाजनला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले. तिचा मृतदेह रेल्वे ट्रॅकवर टाकला. शहरातील जातीय सलोखा बिघडू नये म्हणून कॅन्डल मार्च काढून तालुका आणि शहर शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. पोलिसांनी कर्तव्याचे पालन न करता मलाच दोषी ठरवले, असे ते म्हणाले. इराणी समाजातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांना आणि अवैध धंदे करणाऱ्यांना तरुणांना तात्काळ पायबंद घालावा आणि कायदेशीर कारवाई करून गाव शांत ठेवण्यास मदत करावी, असे आवाहनही त्यांनी पोलिसांना केले.
आता मी कधी विषय सोडून बोलत नाही. आभार सभा आहे, आभार सभेवरच बोलायचं आहे. पण मला यायनं साऱ्यात पहिले नोटीस दिला आहे पोलिसांना एकशे एकोणपन्नासचा. आजच काय बोलन काय नाही, कपडे फाडन ठेवण नंगा करण काय करण तर माहित नाही म्हणून समाजा समाजामध्ये म्हणून मी पहिले यायले निपटतो आणि बबलू भाऊ मग आपल्या वर येतो. यायनं नोटीस दिली आहे, समाजात कोणत्या तेढ निर्माण करू नका असं. अबे पागल हो, कोणत्या I P S परीक्षेला बसले आणि कुठून पास झाले का कॉप्या करून पास झाले?
का विचारसरणी समजत नाही? माझ्या बापाचं पन्नास वर्ष आयुष्य गेलं या इथं राजकारण करण्यात. माझ्या बापाचं आयुष्य गेलं पुरोगामी चळवळीमध्ये लाल झेंड्याचं काम करण्यात, जिथं जातीपात कधी पाळला नाही, कधी धर्मभेद पाळला नाही, या गावामध्ये दंगा कधी घडवला नाही, घडत असेल तर टाळण्याचं काम आम्ही केलं. त्या विचारसरणीत मी पैदा झालो आहे. माहित आहे का? पहिले महा इतिहास ऐकून घ्या. माझे आजोबा वरत टेकडीवर हेटीच्या वरत इदुबाबाचा दर्गा आहे, त्या दर्ग्याचे सगळ्यात मोठे भक्त होते. आणि त्यानं त्याच्या व्हील मध्ये लिहिलं होतं का मला हिंदू संस्कृतीप्रमाणे नाही जाळायचं, मला गाडायचं, म्हणून त्याची समाधी स्मशानाच्या बाजूला केली आहे, ती जागा आमचीच आहे. लोकांच्या उपयोगासाठी फुकटात करोडोची जमीन वीरेंद्र देशमुखानं दान केली आहे. दिली तुमच्या बापानं कोणती जमीन? त्याचा त्याचे पाच पोरं त्या माणसाचे, उच्च पदस्थ, उच्च शिक्षित. सर्वात मोठा पोरगा डेप्युटी कमिशनर, दोन नंबरचा पोरगा dean I G M C G M C medical director medical education म्हणून रिटायर झाले. तिसरा एम कॉम, या नगरीचा पंचवीस पंचवीस वर्ष नगराध्यक्ष राहिलेला आणि सहा वर्ष आमदार राहिलेला माणूस, ज्याचं आयुष्य पूर्ण डाव्या विचारसरणीमध्ये गेलं. चौथा त्याचा पोरगा या खरेदी विक्रीचे अध्यक्ष होते, शेती पाहते आणि याच चळवळीत काम करते ते माझे चौथे काका. आणि पाचवे काका मुंबईच्या हायकोर्टचे जस्टिस होते ते. एवढ्या सुशिक्षित घराण्यातून मी आलो आहे. मी स्वतः एल एल बी आहे. माझ्या घरी अर्धा डझन वकील आहे, माझ्या घरी अर्धा डझन डॉक्टर आहे, माझ्या घरी अर्धा डझन इंजिनियर आहे. तुम्ही शिकवान का मला जातीची तेढ आणि फालतूच्या गोष्टी? कोणत्या जातीची तेढ? जात आणि धर्म तरी समजतंय तुम्हाला? इराणी म्हणजे धर्म आहे का? इराण मधून मायग्रेट झालेले, इथं शरणार्थी म्हणून राहायला आलेले, म्हणून त्याला इराणी म्हणते. इराणी हे मुसलमान आहे. आपल्या इथं जे बहुसंख्य मुसलमान आहे ते सुन्नी आहे आणि हे इराणी हे शिया आहे. माहित आहे का? आणि ज्या इदुबाबाच्या दर्ग्याचं मी नाव घेतलं त्या इदुबाबाच्या दर्ग्याचा मी अध्यक्ष आहे.